Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्री मध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. विधान परिषदेत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर रमी खेळत असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत आरोपांची राळ उडवून दिली होती. राज्यभरातून त्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. तर आज पत्रकार परिषद घेत कृषी मंत्र्यांनी विरोधकांना फैलावर घेतले. आपण विरोधकांना कोर्टात खेचणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. विरोधकांवर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचे कोकाटे म्हणाले. यावेळी त्यांनी आपल्या विरोधात मुद्दामून अशी कारस्थान करण्यात आल्याचा सूर आवळला. सभागृहात मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ असो किंवा शेतकऱ्यांबद्दलची आक्षेपार्ह विधाने, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना चर्चेत कसं राहायचं ते नीट समजतं. काही दिवसांपूर्वीच कोकाटे यांचा सभागृहात रमी खेळतानाचा एक व्हिडिओ समोर आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी तो व्हिडिओ ट्विट केल्यावर प्रचंड खळबळ माजली. विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरला. राज्यातील वातावरण पेटल्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनीही हे योग्य नसल्याचे स्पष्ट केले. तर मुख्यमंत्री अजित पवार यांनीही कोकाटेंना समज द्यावी लागेल. मात्र एवढं सगळं होऊनही आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत माणिकराव कोकाटे यांच्या चेहऱ्यावर आज जराही पश्चाताप किंवा चिंता दिसत नव्हती. सध्या राज्याच्या राजकारणात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे वादाच्या भोवऱ्यात अडकले. माणिकराव कोकाटे यांचा भर सभागृहात अधिवेशनादरम्यान मोबाईलवर रमी गेम खेळतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओवरून विरोधकांकडून जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. रमी मास्टर कृषी मंत्री, शेतकऱ्यांनो विसरा हमी खेळा रमी अशी टोलेबाजीही केली जात आहे. त्यातच कृषी मंत्र्यांच्या या व्हिडिओवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे मंत्रिपदाचा राजीनामा देणार असल्याचे बोललं जात होतं. आता कोकाटे यांनी यावर थेट भाष्य केलंय. माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्री पदावर राहण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. आज देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एक भेट दिली पाहिजे. ही भेट म्हणजे महाराष्ट्राच्या अशा कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेणं. संवेदनशील, कार्यक्षम असा कृषी मंत्री सातत्याने महाराष्ट्राला लाभला आहे. माणिकराव कोकाटेंच्या आधी दादा भुसे कृषी मंत्री होते, त्यांचा शेतकऱ्यांना काही उपयोग झाला नाही, असे संजय राऊत म्हणाले.
राज्याच्या राजकीय वर्तुळात हनी ट्रम्पने वादंग उठले आहे. महायुती सरकारचा पायाच हनी ट्रम्पवर असल्याचा घणाघात आरोप विरोधकांनी केलाय. काही आमदारांनी अधिकाऱ्यांच्या रासलीला या पेनड्राईव्ह मध्ये असल्याचा दावा करण्यात येत आहे. परमोक्षण कैद झाल्याचं अनेक जणांनी महायुतीला टेकू लावल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. त्यातच करुणा मुंडे यांनी या वादात उडी घेतली आहे. एका पीडितेसह त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात अनेक गौप्यस्फोट केले. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नाशिक हनी ट्रम्प प्रकरणाची सध्या गुप्त पद्धतीने चौकशी सुरू आहे. या चौकशीत अनेक धक्कादायक बाबी समोर येण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी सात संबंधित अधिकाऱ्यांच्या अंतर्गत चौकशीला सुरुवात झाली आहे. हे प्रकरण केवळ लैंगिक शोषणापुरते मर्यादित नसून यात मोठे आर्थिक व्यवहार आणि बड्या व्यक्तींचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या चौकशीत अनेक महत्त्वाच्या पैलूवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी एका हॉटेल व्यावसायिकाच्या संस्थांना मदत केली होती का याची सखोल तपासणी केली जात आहे. तसेच त्या हॉटेल व्यावसायिकाच्या जमिनीच्या व्यवहाराबाबतही कसून चौकशी केली जाणार आहे, कारण यात संशयास्पद व्यवहार असल्याची शक्यता आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रकृतीचं कारण देत आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या अचानक राजीनाम्यानंतर विरोधी पक्षाकडून विविध अंदाज वर्तवले जात आहेत. काँग्रेसचे वरिष्ठ नेते जयराम रमेश यांचे राज्यसभेत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्यासोबत अनेकदा वादविवाद झाले. रमेश यांनी सांगितले की संध्याकाळी साडेसात वाजता धनखड यांच्यासोबत टेलिफोनवर माझी चर्चा झाली. धनखड त्यावेळी आपल्या कुटुंबासोबत होते. त्याआधी संध्याकाळी जवळपास पाच वाजता जयराम रमेश, प्रमोद तिवारी आणि अखिलेश प्रसाद सिंह धनखड यांना भेटले. मुंबई लोकलमध्ये दोन हजार सहा मध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले होते. या घटनेला एकोणीस वर्ष झाली. अकरा जुलै दोन हजार सहा साली संध्याकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी लोकलमध्ये पहिला बॉम्बस्फोट झाला. त्यानंतर अकरा मिनिटांच्या कालावधीत सात बॉम्बस्फोट झाले.
या साखळी बॉम्बस्फोटात दोनशे नऊ जणांचा मृत्यू झाला होता, तर आठशे चोवीस जण जखमी झाले होते. दोन हजार पंधरा मध्ये सत्र न्यायालयाने यांपैकी सात आरोपींना जन्मठेपेची तर पाच आरोपींना फाशीची शिक्षा सुनावली होती. या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात आरोपींविरुद्ध कोणताही ठोस पुरावा नसल्याने उच्च न्यायालयाने त्यांना निर्दोष जाहीर केले. या प्रकरणातील बारा आरोपींची मुक्तता करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. मुंबईतील उपनगरीय रेल्वेमध्ये दोन हजार सहा मध्ये घडलेल्या साखळी बॉम्बस्फोट खटल्यातील सर्व बारा आरोपींची सबळ पुराव्याअभावी सोमवारी उच्च न्यायालयाने निर्दोष सुटका केली. या स्फोटात एकशे एकोणनव्वद जणांचा मृत्यू झाला होता, तर आठशेहून अधिक लोक जखमी झाले होते. दरम्यान खंडपीठाच्या या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली जाईल असे राज्य सरकारकडून सांगण्यात आले होते. त्यानुसार खंडपीठाच्या या निर्णयाविरुद्ध special leave petition solicitor general Tushar Mehta यांनी दाखल केली. त्यांनी सरन्यायाधीश भूषण गवई, न्यायमूर्ती विनोद चंद्रन आणि एन व्ही अंजारिया यांच्या खंडपीठासमोर हे प्रकरण सुनावणीसाठी तातडीने सूचीबद्ध करण्याची मागणी केली. ही एक गंभीर बाब आहे, त्यावर तातडीने सुनावणीची आवश्यकता आहे असे मेहता म्हणाले. उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध राज्य सरकारने अपील दाखल केले असल्याचे त्यांनी नमूद केले. भाजप नेते बैजयंत पांडा यांच्या अध्यक्षतेखाली एका संसदीय समितीने नवीन आयकर विधेयक दोन हजार पंचवीस मध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदलांची शिफारस केली आहे. यामध्ये धार्मिक आणि धर्मदाय ट्रस्टना मिळणाऱ्या निनावी देणग्यावरील कर सवलत कायम ठेवण्याची सूचना करण्यात आली आहे. तसेच I T R भरण्याची अंतिम मुदत उलटून गेल्यानंतरही कोणतीही दंड न भरता टी डी एस परतावा मिळवण्याची सोय उपलब्ध करून देण्याची शिफारस समितीने केली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.